नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सिध्दरामेश्वर गणपाटील, आधार आयुर्वेद पंचकर्म सेंटर, मंगळवेढा. आधार आयुर्वेद आरोग्यविषयक चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. नेहमीप्रमाणे आज आपण एक विषय चर्चेसाठी घेऊन आलो आहे. आजचा विषय खूप इंटरेस्टिंग आहे. आजचा विषय आहे की heart attack कशामुळे येतो आणि हृदयाची काळजी कशी घ्यावी heart attack येऊ नये यासाठी. तर असा हे इंटरेस्टिंग विषय आपण आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. अजूनपर्यंत जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या, कारण असे अनेक आयुर्वेदाबद्दलचे व्हिडिओ आपण यापुढेही टाकणार आहोत, ते तुमच्यापर्यंत पोचावेत आणि लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. तर आपल्या विषयाकडे वळूया. पहिल्यांदा आपण बघूयात की heart attack येतो कशामुळे. आपल्यामध्ये बरंच काही मिथ्स आहेत, म्हणजे गैरसमज आहेत की heart attack ब्लॉकेजेसमुळे येतो, चरबीमुळे येतो, ब्लॉकेजेस आहेत म्हणजे heart attack आलाच पाहिजे असा आपला गैरसमज असतो. आणि बऱ्याच जणांना ब्लॉकेजेसचं निदान झालं की पटकन बायपास किंवा अँजिओप्लास्टी केली जाते. अर्धे ते घाबरले जातात की आपलं आता संपलं, आपल्याला heart attack येणारच. 99% ब्लॉकेजेस निदान होतं, 90% ब्लॉकेजेसचं निदान होतं, पण माणूस तर जिवंत असतो ना त्यावेळी. म्हणजे याचा अर्थ ज्यावेळी ब्लॉकेजेस आपल्या हृदयाच्या रक्तवाहिन्यामध्ये निर्माण होतात त्यावेळी पूर्ण तुमचा 100% रक्तप्रवाह हा पुढं हृदयाला जाणारा हा थांबतो असं नसतं. तर हृदयाला मेन 3 रक्तवाहिन्या असतात, त्याच्यामध्ये कुठल्या तरी एका रक्तवाहिन्यामध्ये तो ब्लॉकेजेस तयार झालेला असतो. ब्लॉकेजेस कशाचे तयार होत असतात तर चरबीचे तयार होतात, ही खरी गोष्ट आहे. पण त्या ब्लॉकेजेसमुळं heart attack येत नसतो हे सत्य आपल्याला अजूनही माहीत नाही आणि त्याच्याबद्दल अजून बरेच गैरसमज समाजामध्ये आहेत. ब्लॉकेजेसमुळंच तुमचं रक्त पूर्णपणे थांबवलं जातं असं नाही आहे. तर ब्लॉकेजेस असल्यावर सुद्धा 99% ब्लॉकेज असल्यावर सुद्धा पुढे रक्तप्रवाह हा थोडासा चालूच असतो आणि त्याला हृदयाला आपल्या शरीराला अशी क्षमता आहे की त्याला बाजूने पर्यायी रक्तवाहिन्या तयार करणं. त्यामुळे असं नाही की फक्त ब्लॉकेजेस असले म्हणजे आपलं हृदय बंद पडतं किंवा heart attack येतो असं नाही. तर मुख्य heart attack येण्याचं कारण आहे की रक्ताची गुठळी ज्यावेळी तयार होते, रक्ताची गुठळी ज्यावेळी आपल्या हृदयाच्या रक्तवाहिन्यामध्ये अडकते त्यावेळी आपल्याला heart attack येत असतो. हे हार्ट अटॅकचं मुख्य कारण आहे, ना की ब्लॉकेजेस. ब्लॉकेजेसमुळं heart attack येत नाही याच्यावरती बरंच काही संशोधन झालं आहे आणि जगाने आणि सगळ्या पॅथीनं हे मान्य केलं आहे की ब्लॉकेजेसमुळं heart attack येत नाही, कारण 40% heart attack येणाऱ्यांमध्ये ब्लॉकेजेस नसतात. 40% लोक ज्यांना ब्लॉकेजेस नाहीत अशांना heart attack आलेले असतात. ही सत्य माहिती आहे, हे मेडिकल प्रोफेशनमधली योग्य माहिती आहे. तर अशा पद्धतीनं जे काही आपण लहानपणापासून भारतीय आहार पद्धतीमध्ये तर तेल तुपाचा वापर आपण लहानपणापासून करतो, त्यामुळं तेल तूप खाण्यापासून म्हणजे लहानपणापासून आपण चरबीचं सेवन करतो. चरबी ही आपल्या शरीराला आवश्यक असते. चरबी आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये जे काही दोष निर्माण झाला, जिथं काही अडचणी निर्माण झाल्या, खडबडीतपणा असेल तर तो लेपन करण्यासाठी म्हणून चरबीचा वापर आपल्या रक्तवाहिन्यांकडून मागवलं जातं, ते लिव्हरकडून पुरवलं जातं. त्यामुळं चरबी ही आपल्या शरीराला आवश्यकच असते, फक्त ती अतिप्रमाणात झाली तर त्याचे ब्लॉकेजेस तयार होतात. तर अशा पद्धतीनं फक्त ब्लॉकेजेस असले म्हणजेच लगेच तुम्हाला बायपास केलीच पाहिजे किंवा अँजिओप्लास्टी केलीच पाहिजे हे डोक्यातून काढून टाका. काही कितीतर जणांना 99% ब्लॉकेजेस असणारे हजारो पेशंट जे आहेत की ते पळू शकतात, धावू शकतात, सर्व काही करू शकतात. काय आत्ता जरी माझी जरी अँजिओग्राफी केली तरीसुद्धा मला 1-2 ब्लॉकेजेस हे निघणार. प्रत्येकाला ब्लॉकेजेस हे, कारण आपण तेल तुपाचा वापर करतो, अन्न खातो, गोड खातो, म्हणजे आपल्याला थोडं का होईना ब्लॉकेजेस हे तयार रक्तवाहिन्यांमध्ये झालेलेच असतात. कारण रक्तवाहिन्यांच्या आतला जो थर आहे त्याच्यामध्ये काही थोडाफार खराबी झालेली असेल तर तो दुरुस्त करण्यासाठी म्हणून चरबीचा तिथं म्हणजेच कोलेस्ट्रॉलचा वापर तिथं केला जातो आपल्या शरीराकडून. हे आपल्या इनव्हॉलंटरी सिस्टीममधून होतं, आपल्या शरीराकडून आपोआप ते होत असतं, हे आपल्याला आपल्या मनावर ते नसतं. तर अशा पद्धतीनं हे झालं. आता तुम्ही म्हणाल की heart attack ब्लॉकेजेसमुळे येत नाही, तर मग येतो कशामुळे? तर ज्यावेळी आपल्या रक्तवाहिन्या ज्या असतात त्या रक्तवाहिन्यांमध्ये काठिण्यता येते. ज्यावेळी हे आपलं जी कारणं आहेत त्याला मुख्य कारणं आहेत की स्ट्रेस लेवल, ओव्हरहीटिंग म्हणजे अतिप्रमाणामध्ये खाणं, ब्लड प्रेशर, शुगर आणि स्ट्रेस लेवल आणि अव्यायाम म्हणजे व्यायामाचा अभाव, यामुळं रक्तवाहिन्यांच्या आतला जो काही थर आहे त्याला काठिण्यता येते. जे काही रक्त असतं आपलं त्या रक्तामध्ये जडपणा येतो. तर जे काही आपण अन्न खातो, सगळं खातो, त्याचा परिणाम हे रक्तावर होतो आणि रक्ताचा परिणाम रक्तवाहिन्यांच्या आतल्या थरावरती होतो. रक्तवाहिन्यांच्या आतल्या थरामध्ये काठिण्यता येते आणि त्यावेळी तिथं कुठेतरी चीर निर्माण झाली, एखाद्या ब्रेक निर्माण झाला की तिथं रक्तस्राव होतो. आणि ज्यावेळी रक्तवाहिन्यांच्या आतमध्ये असा रक्तस्राव होतो त्यावेळी शरीराकडून नैसर्गिकरित्या ते रक्त गोठवलं जातं. कारण जिथं कुठं आपल्या शरीरात किंवा बाहेर कुठेही रक्त जर रक्तस्राव झाला तर तिथं गोठवण्याची प्रक्रिया आपल्या शरीराकडून केली जाते, कारण रक्त थांबावं म्हणून. तसंच रक्तवाहिन्यांच्या आतमध्ये सुद्धा घडतं. ज्यावेळी रक्तवाहिन्या कुठं काठिण्यतेमुळं कुठंतरी रक्तवाहिनी आपली ब्रेकेज होते, स्ट्रेसमुळं, ब्लड प्रेशर वाढल्यामुळं, अति शुगर वाढल्यामुळं, ज्यावेळी रक्तवाहिन्यांच्या आतली थर जो आहे तो कुठे कट होतो, ब्रेक होतो, त्यावेळी तिथं रक्तस्राव होतो. रक्तस्राव झाल्यानंतर तिथं रक्ताची गुठळी तयार होते. ती गुठळी ज्यावेळी रक्तामधून फिरत फिरत ज्यावेळी आपल्या हृदयाच्या रक्तवाहिन्यामध्ये ज्यावेळी अडकते त्यावेळी आपल्याला heart attack येत असतो. ज्यावेळी हृदयाच्या रक्तवाहिन्यामध्ये रक्ताची गुठळी ज्यावेळी अडकते त्यावेळी आपल्याला heart attack येत असतो, ना की फक्त ब्लॉकेजेस तयार झाल्यामुळे, चरबीच्या ब्लॉकेजेसमुळे heart attack येत नाही. ज्यावेळी रक्तवाहिन्यांच्या आतल्या थराला एंडोथेलियल, त्याला एंडोथेलियल लेअर असं त्याला नाव आहे मेडिकल भाषेमध्ये, तर त्या रक्तवाहिन्यांच्या आतल्या थराला कुठेतरी इजा होऊन तिथं ज्यावेळी रक्तस्राव होऊन ती गुठळी ज्यावेळी हृदयाच्या रक्तवाहिन्यामध्ये अडकते आणि मग heart attack येतो. हे याच्या हार्ट अटॅकबद्दलचं खरं सत्य आहे. मग heart attack येऊ नये यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, तर मग अशी सांगितले की रक्तवाहिन्यांच्या आतलं जर एंडोथेलियल लेअर आहे ती चांगली राहण्यासाठी जे काही मी मगाशी सांगितले चार कारणं की स्ट्रेस लेवल खूप जास्त प्रमाणामध्ये जर वाढली, आयुर्वेदामध्ये पण सांगितलं चिंता नामाती चिंतनात, जसं स्ट्रेस लेवल खूप अतिप्रमाणामध्ये जर जास्त वाढली तरीसुद्धा रक्तवाहिन्यांवरती त्याचा परिणाम होतो. म्हणून स्ट्रेस लेवल नियंत्रण ठेवणं, स्ट्रेस कमी ठेवणं. त्यानंतर ओव्हर इटिंग म्हणजेच अतिप्रमाणामध्ये खाणं, म्हणजे सगळं गोडामध्येच येत असतं. म्हणजे जरी आपण गोड गुलाबजामुन खाल्लं म्हणजेच गोड खाल्लं असं नाही, तर जे काही आपण पिठं खातो, तृणधान्य, धान्य सगळे ही सुद्धा ग्लायकोजन म्हणजेच आपल्या रक्ताला ती गोडच समजली जातात. त्यामुळं अतिप्रमाणामध्ये अन्नाचं सेवन करणं, ओव्हर इटिंग. त्यानंतर ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये ठेवणं, साखर म्हणजे शुगर कंट्रोलमध्ये ठेवणं आणि व्यायाम. रोज सकाळी कमीत कमी 30 ते 45 मिनटं व्यायाम केला तर बऱ्यापैकी आपल्या हृदयाच्या जे काही रक्तवाहिन्या, आपल्या शरीराच्या रक्तवाहिन्या आणि वजन हे नियंत्रणात राहायला मदत होते. म्हणून हे चार गोष्टींचा तुम्ही जरूर काळजीपूर्वक जर विचार केला आणि ह्या गोष्टी जर नियंत्रणात ठेवल्या तर तुमच्या हृदयाचं आरोग्य हे अगदी खूप चांगल्या पद्धतीनं राहू शकतं. हार्ट अटॅकपासून तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं तुमच्या शरीराचं रक्षण करू शकताय. स्पेशली तुम्हाला फक्त वेगळ्या हृदयासाठी वेगळं काही करावं लागत नाही, ह्याच गोष्टी तुमच्या हृदयरोगास, हार्ट अटॅकास कारणीभूत होत असतात हे आपल्याला माहीत नसतं. आणि सगळ्यात अजून एक शेवटची गोष्ट आली की जे व्यसनं जे आहेत ते अतिप्रमाणात जर केली, स्मोकिंग असो, अल्कोहोल असो, ही जी काही व्यसनं आहेत, टोबॅको, अल्कोहोल, हे तुमच्या रक्तवाहिन्या ज्या असतात त्या रक्तवाहिन्यांच्या आतल्या ज्या लेअर असतात त्याला काठिण्यता निर्माण करतात आणि त्या काठिण्यता निर्माण झाल्यामुळं रक्तवाहिन्या कधीतरी ब्रेक होतात आणि ब्रेक झाल्यानंतर रक्तस्राव होतो आणि ती गुठळी जाऊन हृदयामध्ये अडकून heart attack येतो. हे हार्ट अटॅकचं खरं सत्य आहे, हे आपल्याला नीट समजलं पाहिजे. म्हणजेच लगे ब्लॉकेजेस आहेत म्हणजे लगेचच आपल्याला अटॅक येईल. ब्लॉकेजेस म्हणजेच हृदयरोग असं नाही आहे. ब्लॉकेजेस आहेत म्हणजे लगेचच आपण बायपास केलंच पाहिजे, लगेचच आपण अँजिओप्लास्टी केलीच पाहिजे असं नाही आहे. ब्लॉकेजेस 90% ब्लॉकेजेस आहेत, 99% ब्लॉकेजेस असणारे हे खूप तुमचं पूर्ण आयुष्य चांगल्या पद्धतीनं अगदी जगू शकतात. फक्त ह्या गोष्टी आपण ह्या ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थितपणे केल्या पाहिजेत. अशा पद्धतीनं सांगितलेल्या ह्या 4-5 ज्या गोष्टी ज्या अवॉइड करायला सांगितल्या आहेत त्या करून बघा, तुमचा नक्कीच तुम्हाला तुमच्या हृदयरोगाशी चांगल्या पद्धतीनं सामना तुम्हाला करता येईल. अशा पद्धतीनं हृदयरोगाबद्दल म्हणजे हार्ट अटॅकबद्दल तुम्हाला योग्य माहिती मिळाली असे समजतो. आणि हृदयरोगाबद्दल किंवा heart attack येऊ नये यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे हेही मी आत्ता थोडक्यात तुम्हाला सांगितलं, तर त्याचा वापर जरूर नक्की करून बघा. अजून काही तुम्हाला शंका असतील तर कमेंटमध्ये सांगा, मी त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.